गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त.
नमस्ते ताई. दोन तीन दिवस जरा तब्येत बरी नव्हती म्हणून मी नाही झाले, व्हायची पण लवकर बाहेर पडायची. आता छान आहे. आजचं ध्यान खूप सुंदर झालं आणि पूर्णपणे असे आत गेले होते, डीप झालं आणि जे काही मध्ये मध्ये झटके बसत होते, म्हणजे जे काय आहे ते जाणवत होतं. तर मला एक मागचा अनुभव सांगायचा होता. मी रोहिणीताईशी रोहिणीताईंशी मध्ये बोलले होते की आपण वैदेही जेव्हा ध्यान घेतलं होतं, म्हणजे चोवीस एक तिची तारीख होती, म्हणजे मागच्या चोवीस सालातलं चोवीस एक अशी ती तारीख होती. ती लक्षात राहण्याचं कारण असं की ऋताताईंनी आपल्याला अफर्मेशन सांगितली होती करायला, की अफर्मेशन लिहून ठेवा. आणि मग तेव्हा मी ते आपलं नेटाने सगळं करत होते. तीस एक दिवस मला वाटतं की मी अफर्मेशन्स लिहिली. त्याच्यानंतर काही अशी गडबड झाली की ती पुढची राहिली. चाळीस दिवस करायचं होतं पण तीसच दिवस केलं आणि मग नंतर ते राहून गेलं. आणि ती जी काही अफर्मेशन्स मी लिहिली होती ती आत्ता गेल्या तीन आठवड्यापूर्वी ती सगळी म्हणजे सत्यात उतरली असं म्हणायला हरकत नाही. कारण काही मुलांबद्दल लिहिली होती. माझी दोन्ही मुलं बाहेर आहेत, एक नॉर्वेमध्ये आहे आणि एक न्यूयॉर्कमध्ये आहे. तर नॉर्वेच्या मुलाच्या माझ्या जॉबबद्दल मला कायम असं वाटायचं की त्यांनी असा जरा अजून चांगला जॉब करावा. तो स्टार्ट स्टार्टअप कंपनीमध्ये होता. तर मग त्यांनी तो अजून चांगला करावा. आणि मग आपले असे असतं ना की बाबा आता दोन लाख पगार आहे तर अजून चार लाख व्हावा असं. तर मग मी ते आपलं त्या ह्यानी मी तो आकडा लिहिला होता. मी नंतर ऋताताई तुम्हाला तो फोटो पाठवेन की मी असा आकडा लिहिला होता की मला अशी अशी अपेक्षा आहे की त्याला एवढा तरी पगार असावा, कारण तिकडे खर्च खूप आहे ना. दोन लाख म्हणजे आपल्या इथल्या पन्नास हजारासारखंच असतं. तर मग असं वाटत होतं की असं काहीतरी असावं की त्याला त्याचं त्याने व्यवस्थित त्याचं त्याला अजून लोन आहे वगैरे पुढच्या गोष्टी सगळ्या नीट व्हावं. आणि इतकं आश्चर्य म्हणजे काय म्हणायचं मला ते कळत नव्हतं आणि मी अक्षरशः आठवडाभर भारावून गेले ते. सेम त्याच आकड्याची त्याला आत्ता जॉब लागला तीन आठवड्यात. सेम तेवढाच पगार त्याला आहे, म्हणजे की इकडे ना तिकडे असं म्हणजे इतकं झालं, इतकं करेक्ट करेक्शन आलं त्याच्यामध्ये. आणि ते एक वर्षाने झालं, पण हे मला आत्ता त्यांनी सांगितलं आणि मी खूप लाईटली घेतलं, म्हणलं वा छान झालं, म्हणजे आनंद झाला. पण मग मला नंतर आठवलं की आपण हे असं लिहिलं होतं आधी. मग मी ती वही काढली जी आपण मी नेहमी त्याच्यामध्ये नोट डाऊन करते ते, त्या वहीमध्ये सेम तोच आकडा लिहिलेला होता. आणि मग मी माझ्या तो मुलाला फोटो पाठवला. अरे म्हटलं एक वर्षांनी ह्याची पूर्णता झाली, म्हणजे मागच्या जानेवारीमध्ये चोवीस सालातलं. आणि आता म्हटलं फेब्रुवारीमध्ये त्यांनी मला ती न्यूज दिली. आणि मग मग मी ते बघायला मला एक आठवडा गेला की म्हणजे ते सगळं लक्षात यायला उकलायला की हे असं असं पुढे होत गेली प्रोसेस. आणि मग मी ती वही काढून बघितली तर त्याच्यावर सेम तो आकडा होता आणि ती तारीख होती. त्याला म्हटलं एक वर्षाने माझी अफर्मेशन पूर्ण झाली. तर त्याच्यावर त्याचं उत्तर असं होतं की मग तू अजून थोडा मोठा आकडा का नाही लिहिला त्याच्यामध्ये.
तर म्हटलं हे मला, अरे म्हटलं हे माझं असं माझं स्वतःचं मत होतं की असं काहीतरी व्हावं आणि हे पूर्ण झालंय, मला हे सांगायचंय ऋताताईंना म्हटलं. पण मध्येच काही दिवस आई आजारी होती वगैरे म्हणून मला ध्यानाला नीट असं शांतता नव्हती मनात. पण हे मला आज सांगायचंच होतं की काहीतरी करून हे एक सत्य होतं. हे ध्यान जे आहे ते हळूहळू हळू का होईना तुमच्या कर्मभोगानुसार ते तुम्हाला फळ देतं आणि अ, शरीराला तर देतच, पण मनाची खूप मोठी संपत्ती ते वाढवतंय. म्हणजे मनाचं काही जे असतं ना की खूप आपण अ, अल्लड वागतो किती वय वाढलं तरी, पण त्याला जे काही मार्गावर न्यायचंय आणि शांतता प्राप्त करून द्यायची, तर ते ह्या ध्यानामुळेच होतं आणि माझं हे खूप झालेलं आहे. तर ऋताताई, अनघाताई, तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही आम्हाला हे असं इतकं छान जीवन पुढे दिलंय आणि म्हणजे निदान आता घाबरायला होत नाही कुठल्या गोष्टींना की होईल हे असं वाटायला लागतं. आज नाही झालं पण उद्या होईल, असं जी काही शक्ती मिळते ना ती खूप मोठी आहे आणि इतर सगळ्या गोष्टींपेक्षा ही खूप मोठं धन आम्हाला तुम्ही दिलेलं आहे. त्यामुळे खूप खूप पुन्हा पुन्हा धन्यवाद तुम्हाला. आणि तुम्ही आमच्या आयुष्यात अशाच कायमपर्यंत राहावं ही आमची प्रार्थना आहे देवाकडे. आणि सगळ्यांना असं त्यांच्या इष्ट आणि मानसिक आणि शारीरिक दोन्ही गोष्टींमध्ये चांगले बदल घडू दे, खूप माझी प्रार्थना. धन्यवाद ताई.